नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील श्रीमती लक्ष्मीबाई एकनाथ गायकवाड या पीडित महिला गेल्या पाच दिवसांपासून नाशिक विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसल्या आहेत. श्रीमती गायकवाड यांनी चौदा ऑगस्टपासून उपोषण सुरू केले असून आज पाचवा दिवस असूनही प्रशासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यांचे म्हणणे आहे की बोलठाण येथील गट नंबर तीनशे दहा, सर्वे नंबर एकशे सत्याहत्तर एक या जमिनीवरील हक्क व हद्दीखुणांचा न्याय त्यांना मिळावा. मात्र भूमी अभिलेख कार्यालयाकडून मदत न झाल्याने त्यांचा संघर्ष अधिकच तीव्र झाला आहे. यापूर्वी त्यांनी नांदगाव येथे देखील आमरण उपोषण केले होते, मात्र न्याय मिळाला नसल्याने आता त्या थेट विभागीय महसूल आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या देऊन बसल्या आहेत. श्रीमती गायकवाड यांचा उपोषणाला ठाम पाठिंबा असून न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
मी लक्ष्मीबाई गायकवाड, राहणार बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. बोलठाण शे बोलठाण गावामध्ये गट नंबर तीनशे दहा, क्षेत्रफळ एक हेक्टर पंधरा आर माझ्या नावे असून बाकीचे गुंडागिरी त्यांची ती जमीन रोडटच असल्यामुळे माझ्या जमिनीत मुद्दाम येत्या, मला मारहाण करत्या, माझी मक्का काढून नेत्या, माझी कपाशी काढून नेत्या. जर मी कंप्लेंट करायला गेले तर वरून पोलीस लोक, कर्म पोलीस अधिकारी मला दमदाटी करत्या. आणि सिटी सर्वेमध्ये सगळे रेकॉर्डप्रमाणे सगळे डॉक्युमेंट माझे, माझ्या शे माझ्या सासऱ्याच्या नावे गट स्कीम चतुर्सीमा गट स्कीम च गट स्कीम चतुर्सीमा फाळणी आकार गाव नकाशा हा सगळा तीनशे दहा गट नंबर रोडच असल्यामुळे भूमी अभिलेख लोकांनी सुद्धा माझ्या संग घोटाळा केलेला आहे. पैसे घेऊन आडे मॅडम व बाळकृष्ण अकोलेकर व आयरे यांनी पैसे घेऊन माझ्या शेताचे उलटी पालटी करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. कारण की रोड टच जमीन त्यांना द्यायची आहे आणि त्याची जमीन ते म्हणत्या का तुला तुला देऊ आम्ही, नाही जर घेतली तर तुला जीवच मारून टाकू त्या शेतामध्ये. याच्यासहित माझ्यावर कमी जास्त चार पाच वेळेस जीव घेणं हमला झालेला आहे. एक वेळेस माझ अट्रॉसिटी गुन्हासुद्धा त्यांच्यावर दाखल झालेला आहे. आणि आयोगाने त्यांना सांगितलेलं आहे, आयोगाचा निकाल माझ्या बाजूने लागलेला आहे. आयोगाने सांगितलं की यांचे बॉन्ड रद्द करा असं पोलीस निरीक्षकांना सांगितलं असताना चौधरीला तर बॉन्ड रद्द तर केलेच नाही, पण इतर दुसऱ्या लोकांचे नऊ दहा लोकांचे नावं टाकून आयोगाकडे पाठवून दिले आणि त्यांना सांगितलं का आम्ही त्यांच्यावर प्रतिबंधी कायदा गुन्हा दाखल केलेला आहे असं म्हणून खोटं खोटी माहिती त्यांच्याकडे दिली आणि कुठलेही असे बॉन्ड रद्द केले नाही व कुठलेही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही आहे. म्हणून ते आजपर्यंत ते मोकाट सुटलेले आहे आणि त्यांना शासनाचा कुठलाही जाब बसत नसल्यामुळे ते खूप राजकीय पक्षातले राजकारणी लोक आहे आणि मोठमोठाले आमदार खासदाराचा त्यांच्या पाठीमागं हात असल्यामुळे मी एक गरीब महिला आहे, मी मागासवर्गीय महिला असल्यामुळे माझी कोणीही बाजू घेत नाही. म्हणून आता अनिल भाऊ गांगुडे यांनी मला सपोर्ट केला आणि विनोद भोसले यांनीही मला सपोर्ट केला, म्हणून मी आज इथपर्यंत पोचलेली आहे.
गुंड प्रवृत्तीचे लोक आपण म्हणले, ते गुंड प्रवृत्तीचे लोकांची नावं सांगता येईल का? नावं सांगा ते.
हो हो गुंड प्रकृतीचे लोक विक्रम उत्तम जाधव, श म- समाधान उत्तम जाधव, शोभा विक्रम जाधव, अर्चना समाधान जाधव, फि फिरोज मोहम्मद शाह, शाकिरा मोहम्मद शाह, अ, शाहिद मकसूद अली, रशीद मकसूद अली, वाहेद मकसूद अली, एवढेही लोकांनी म मला जेव्हा बी मी शेतात जाते तर प्रत्येकजण एक खटी येत्या आणि कोणी काठ्या घेतं, कोणी कुऱ्हाडी घेतं.
कोण?
अशा ह्या धाकांना मी आले नाही पाहिजे त्या शेतामध्ये, म्हणून मला एक धाक उभं राहिलेला आहे. माझ्या जीवाला, माझ्या जीव घेणं कधी माझ्या जीवाचं माझं कधी मर्डर होईल तर ते मर्डर तिडं नाही होता, मी इडं प्र शासनाच्या दारात मी माझा जीव दिलेला. माझ्या अन्याय अन्यायाविरोधात मा मी लढाई करते आणि माझ्यावर अन्याय झालेला आहे, मला त्यांच्याकडून न्याय भेटत नाही आहे, म्हणून मी प्रशासनाच्या दारात येऊन बसलेली आहे. आणि त्यांचं त्यांनी मला मारून टाकल्यापेक्षा इडं मी मेलेली, चार लोक मला पाहतील का ही बाई कोणच्या संदर्भात बसलेली होती. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पुरं करते.
परत खाली एक दप्तरचं दप्तरचं घ्या खाली दप्तरचं घेऊन टाका. दप्तर हा हळू नका, हळू नका. उद्या तुमच्याकडे राहू द्या.
आयोगाने एवढ्याला पत्र काढले तरी तरी सुद्धा आले नाही.
पत्र काय?
आयोगाने त्यांना पत्र दिलेले आहे तहसीलदाराला, अं, ग्रामीण पोलीस निरीक्षण निरीक्षकांना व जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना व भूमी अभिलेखना आणि तहसीलदार यांना सगळ्याला पत्र काढलेलं आहे. सात दिवसाच्या आत त्यांना अहवाल मागितला आहे, तरी सुद्धा अहवाल दिलेला नाही त्यांनी.